सुटला अठ्ठावीस सुटला अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये एकानं तास पलटी केलं. आता चौघांच्या मध्ये लढत चालू आहे. ही शर्यत आहे, इथं सगळे जिंकण्यासाठी आलेत, परंतु हार आणि जीत आहे. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. गाडी क्रमांक अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अद्विका धीरज पवार, कुमारी वेदिका लोहार मल्हारपेठ, आई जुगाई माता प्रसन्न मासोली या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सोडा एकोणतीस सोडा
मगाशी सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि डायमंडच्या सुंदर बराचे मालक पलान स्वप्नील राजा दीपक सेठ साखरे मुरुम यांच्या या ठिकाणी प्रशांतसाठी ऑनलाईन एक हजार रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वाडा एकोणतीस वाडा. एकला जय किसान ट्रॅक्टर गॅरेज जोडूच, दोनला पैलवान पुतळा सतीश भांगे, पैलवान विशाल भांगे यांचं काळीज चित्तर, तीनला खंडोबा प्रसन्न बलमा ग्रुप कणे, चारला काळ भैरव प्रसन्न सर्वज्ञ किशोर भिलारे किकवी.